ओ बुवा, आपण शाहीर आहोत, थोडस तालतंब्य थोडस पाळलं पाहिजे बुवा, जास्त भामावून जाऊ नका. ही पाची बोट सारखी नाहीत ना हो. आज दिवस तुमचा आहे, आज माझा आहे, उद्या तुमचा असेल, उद्या माझा असेल. या ठिकाणी काय म्हणून गेल्या की मी इथे आली बायको म्हणून, पण माझा नवरा उठला ना अजून, झोपलेला होता म्हणते, इकडे काय प्रॉब्लेम झाला त्या काय उठलेला नव्हता म्हणे. अहो तो माझा लुकआउट नाही, तू घरणी आहेस, माझी घर घरणी आहेस ना तू, हे तुझं काम आहे, बरोबर की नाही? मी आपला बाहेर होतो कामाला. या ठिकाणी रोहित गायकवाड यांच्याकडून यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक, धन्यवाद. आणि संदीप बुवा म्हणाले, संदीप बुवा गणापासून लागतो. अरे काय लागतो? अरे गण म्हणजे काय? आराध्य दैवत आहे आपलं, एवढं तुम्ही भान विसरलात. गणापासून लागतो, मी प्रार्थनेपासून लागू का? परंतु ते आपल्या कलेला शोभणार नाही बुवा. हा, ही गुण आहेत, माझ्यात सुद्धा गुण आहेत, पण कुठे दाखवायच्या? हे गणाला लागतो, तुम्हाला गणाला लागतो, गण कोपेल तुमच्यावर, लक्ष असू द्या. हा, हाडाचे काढ झाले आधीच, जरा तब्येत सांभाळा, कारण देव सगळ्यांना संधी देतो, पण त्याच्या संधीचं सोनं करायचं असतं बुवा. उगाच काही आपलं बडबडायचं. या ठिकाणी मी गण सादर करतो, लक्ष असू द्या, लक्ष असू द्या. आ आ सदा सर्व काळ त्रिकाळ मी पण घेतो बुवा, सदा सर्व काळ त्रिकाळ घेतो गणाचे नाम ओठी. अज्ञान पामर आलो गुण गाया, चूक झाली तर घालावी पोटी. माझ्यावरची दुश्मनांची नजर ठरावी खोटी, आणि शिवशंकरच्या बाळा गणेशा प्रणाम माझी कोटी कोटी. आता ही माझी पार्वती, मी शंकर. या पार्वतीने प्रश्न विचारलाय काय गाण्यामध्ये?
की गणाचं शिर का उडवलं? तर मला सांगा, हे पार्वती, हे पार्वती देवी, हा रखवालदार द्वारपाल तुझ्यासाठी उभा का व कोणी केला होतास? माझ्यात काय कमी होतं म्हणून तू नको ते कृत्य केलेस? हे मी कसं खपवून घेणार? मला त्यानं अडवलं म्हणून शिर कापलं, शिरछेद केला. मला सांगा की शंकराला अडवलं, बापाला अडवलं, परंतु त्या गणेशाला सुद्धा माहित नव्हतं की हा माझा बाप आहे आणि शंकरानं शिर उडवलं. ओके बुवा, मी माझा गण सादर करतोय, असं लक्ष असू द्या. हाय हे हृदय वसंत फुलताना, हा हृदयातली वसंत फुललेली आहेत बुवा. असं फुलवा लोकांना, रसिकांना. तुम्हाला आवाज छान दिलाय, पण नको तिकडेच जातात बुवा. हा घेणार हळूहळू. शुभ काम धाम करताना ओंकार गणा पुजावे. शुभ काम धाम करताना ओंकार गणा पुजावे. ओंकार गणाला पूजताना निर्गुणाशी भजावे. शुभ काम धाम करताना ओंकार गणा पुजावे. एक आहा आहा वास. शुभ काम धाम करताना ओंकार गणा पुजावे. शुभ काम धाम करताना ओंकार गणा पुजावे. ओंकार गणाला पूजताना निर्गुणाशी भजावे. ओंकार गणाला पूजताना निर्गुणाशी भजावे. हे अरे अकर उकर मकर गण पाहिला हो. तिथी चार वेदना तुझ गाईला हो.
मूळारंभी आरंभी अवघ्या चराचरात, ब्रह्मांडाचा अधिपती अंतरंगी उरात, गर्भावळी तनुच्या बीजरूपी रुजावी.
ओंकार गणा पुजावे, शुभ काम धाम करताना ओंकार गणा पुजावे.
जपला लपला हृदयी नाम गाताना हो,
हृदयी नाम गाताना
तरले उरले स्वरूपी तुझ पाहताना हो,
उरले सरुनी तुझ पाहताना
शुभ कार्यारंभ करताना विघ्नांचा नाश व्हावा, तुझे गुणगान गाताना गायन रंग भरावा, होऊन स्वार तयार, होऊन स्वार तयार, पुष्कावर सजावे.
ओंकार गणा पुजावे, शुभ काम धाम करताना ओंकार गणा पुजावे.
वाजत गाजत येता माझा गणराया हो,
माझा गणराया हो.
भजन पूजन करती लागुनी बाया हो,
करती लागुनी बाया हो.
मंदिरी माझ्या येऊनी आसनावरी बसावे, कवनी सचिन स्मरताना तुषारांगी हसावे, दुर्वांकुरन सुमनांना चरणाशी अर्पावे.
शुभ काम धाम करताना ओंकार गणा
शुभ काम धाम करताना ओंकार गणा पुजावे, शुभ काम धाम करताना ओंकार गणा पुजावे, ओंकार गणाला पूजताना, ओंकार गणाला पूजताना निर्गुण शिवरावे.
ओंकार गणा पुजावे, शुभ काम धाम करताना ओंकार गणा.
आ, हो, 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 हो.